आज आपण बनवतोय कैऱ्यांची भाजी. ही कैऱ्यांची भाजी बनवण्यासाठी अगदी सोपी आहे आणि खाण्यासाठी तर खूप लाजवाब लागते. तर नमस्कार, Manjusha's kitchen तुमचं स्वागत. तर चला वेळ न घालवता लगेच आपण कैऱ्यांची ही भाजी कशी बनवली आहे ते बघूया आणि लगेच बनवू. तर let's go. तर आज आपण कैऱ्यांची भाजी बनवतोय. तर इथे मी अर्धा किलो ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. अर्धा किलो आहेत ह्या, दोन आलेल्या आहेत अर्धा किलोमध्ये. तर मी यांना छान अशा स्वच्छ अशा धुवून घेतल्या आणि नंतर आता आपल्याला ह्या कैऱ्यांची गोड अशी भाजी बनवायची आहे. वरणपोळीसोबत खाता आपण किंवा आपल्याला अशी एकीकडे असं तोंडी लावण्यासाठी सुद्धा काही पाहिजे असते तेव्हा पण आपण ही भाजी बनवू शकतो. तर चला आता आपण या कैऱ्यांना थोडंसं छान असं कापून घेऊ. तर कापून घ्यायचं आहे कैऱ्यांना. तर ह्याप्रमाणे आपल्याला अशी कैरी ही कापून घ्यायची आहे. तर कैरी म्हटलं म्हणजे सर्वांच्या तोंडाला हे पाणी सुटतेच. आताच भावेश आणि कृतिका आलेले होते की मम्मी मला कैऱ्यांवरती असं या फोडींवरती तिखट आणि मीठ टाकून दे, तसंही आपण खाऊ शकतो. तर आपण अशा प्रकारे ह्या फोडी करून घ्यायच्या आहे. याच्यामध्ये अशा लांबसर किंवा अशा आकारे सुद्धा आपण करू शकता. तर मी आता सर्व अशी कैरी ही कापून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे आपण फोडी करून घेतल्या मस्तपैकी अशा. तर आता आपल्याला यांना उकडायला टाकायचं आहे. चला तर मग, तर हे बघा, मी आधीच पाणी थोडं गरम करायला ठेवलेलं होतं आणि ते छान गरमही झालेलं आहे. आता आपण ह्या ज्या फोडी केलेल्या आहेत ना त्या आपल्याला टाकायच्या आहे उकडण्यासाठी. खूप साधी सोपी ही पद्धत आहे आणि लगेच ही भाजी बनते. असं काही नाही की खूप असा जास्त वेळ लागतो. आपण इझिली बनवू शकतो ही भाजी, अगदी कमी वेळेत बनवू शकतो आणि खूप सोपी सुद्धा पद्धत आहे आणि सर्वांना खूप आवडेल. खूप छान लागते ही भाजी. उन्हाळ्याच्या दिवसावर तर हीच भाजी करतात. तर आता आपण हे उकडण्यासाठी ठेवून देऊ आणि असं स्लो फ्लेमवरती ठेवून देऊ. ते बरोबर त्या कैऱ्या अशा फोडी असतात त्या शिजतील. आता गॅस बंद केलेला आहे मी आणि हे बघा छान शिजलेल्या सुद्धा आहेत त्या. आता आपण याच्यातलं सर्व पाणी असं काढून घेऊ. आता आपल्याला छान अशा या कैऱ्या शिजलेल्या आहेत मस्तपैकी आणि आता आपल्याला याच्यावरती थोडं हळद आणि मीठ टाकायचं आहे. तर आता आपण टाकून घेऊ हळद.
आणि थोडीशीच, अगदी थोडीशीच आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर अगदी थोडीशीच टाकायचं, कारण आपण ही गोड भाजी बनवत आहे. आणि याच्यावरती आता आपण हळद टाकलं, मीठ, आणि आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडंसंच चवीपुरता मिक्स करून घ्यायचं. तर आपण याच्यामध्ये आता एका कढईमध्ये तेल टाकून घेऊ आणि आपल्याला कैरीच्या ज्या फोडी असतात त्या शिजण्यासाठी साधारण पंधरा मिनिट लागलेले आहेत. तेल छान तापू द्यायचं. तर आता तेल छान तापलेलं आहे. आता आपण जिरं टाकून घेऊ, जिरं आणि मोहरी छान त्यांना फुलू द्यायचं. आणि इथे आपण लसणाच्या पाकळ्या खूप अशा छान बारीक कापलेल्या आहेत, दोन तीन पाकळ्या मस्तपैकी अशा बारीक कापून घेतल्या. त्यांना होऊ द्यायचं तेलामध्ये मस्तपैकी असं. आणि छान फुलतही आहे जिरा आणि मोहरी. आणि थोडासा रंग बदलेल तोपर्यंत ह्या लसूण जो आहे ना त्याला होऊ द्यायचं. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे जे कैरीच्या फोडी आहेत ते टाकून घेऊ. खूप अशी छान असते ही भाजी करायला, सोपी सुद्धा असते बनवण्यासाठी. तर ह्या फोडी टाकल्यानंतर हे बघा इथे आहे एक वाटी गूळ, खूप असा टच्च भरलेली आहे मी ही वाटी, तर खूप टच्च भरलेली आहे मी ही वाटी. असा गूळ टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तरी जर साधारण एक वाटी फुल असे वाटी आपण गूळ घेतलेला आहे, मिक्स करायचं. तर याच्यात आपण थोडंसंही पाणी टाकलेलं नाहीये, गुळालाच पाणी सुटलेलं आहे आणि मस्त घट्टसर ही भाजी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण ही भाजी तयार केलेली आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आणि तयार झालेली आहे आपली कैऱ्यांची ही मस्तपैकी अशी गोड ही भाजी. तर भेटू आपण एका नवीन रेसिपी सोबत लवकरच, तोपर्यंत बाय.